15 जूनला आनंद जिवने यांना समाजभूषण पुरस्कार. समाजासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान. अहिल्यानगर प्रतिनिधी. देवणी तालुक्यातील प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते पृथ्वीराज पाटील उर्फ आनंद जिवने यांना राज्यस्तरीय समाजभूषण सन्मान 2025 पुरस्कारासाठी जाहीर करण्यात आले आहे. हा पुरस्कार 15 जून 2025 रोजी अहिल्यानगर येथे झालेल्या राज्यस्तरीय सन्मान संमेलनात प्रदान करण्यात आला. सामाजिक बांधिलकी, ग्रामीण जनतेचे प्रश्न, शेतकरी, गोरगरीब, विधवा, अपंग यांच्यासाठी दिलेले योगदान आणि कोणतीही मदतीची हाक आली की तत्परतेने प्रतिसाद देणाऱ्या वृत्तीमुळे त्यांची निवड करण्यात आली आहे. या पुरस्काराचे आयोजन स्वराज्य सरपंच सेवा संघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले असून संमेलनाच्या अध्यक्षस्थानी संघाचे प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित संजय पवार व संस्थापक अध्यक्ष श्री बाबासाहेब पावसे पाटील असणार आहेत. पृथ्वीराज पाटील यांचे कार्य लातूर, पालघर ते मुंबई आणि पुणे परिसरातही प्रभावी असून त्यांच्या निवडीमुळे संपूर्ण राज्यभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हा सन्मान केवळ त्यांचा नव्हे, तर समाजकार्याला मिळालेली मान्यता आहे.